अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
820
ठाणे शहर, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई, कोकण विभाग तसेच श्री वसंत मुडे व डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिर, वैद्यकीय योजना, कार्ड वाटप, गुणगौरव पुरस्कार व पत्रकार मार्गदर्शक शिबिर आयोजन करण्यात आले. विभागीय संपादक योगेश नवगिरे, Active Marathi News, Thane.
आपले ठाणे विभागाचे अध्यक्ष नितीन शिंदे आणि ठाणे शहर अध्यक्ष राजन पाटील यांच्या माध्यमातून होत आहे. या कार्यक्रमाला मला निमंत्रित केलं होतं, पण काही नियोजित कार्यक्रमामुळं मी या ठिकाणी उपस्थित नाही. उपस्थित सर्व या कार्यक्रमासाठी आलेल्या सगळ्या पत्रकारांना आणि ठाणे विभागातल्या सर्व पत्रकारांना मी 2024 या नवीन वर्षाच्या मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. हे नवीन वर्ष आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येईल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. ठाणे विभागाचे अध्यक्ष नितीन शिंदे हे एक उपक्रमशील आणि धडाडीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करतात. पत्रकारिता करत असताना आणि पत्रकार संघटनेमध्ये काम करत असताना त्यांनी पत्रकारितेबरोबर एक पाऊल पुढे जाऊन ठाणे विभागामध्ये आपत्तीच्या काळामध्ये असेल, वेगवेगळ्या विषयांमध्ये असेल, त्यांनी सातत्याने पुढाकार घेऊन मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून पत्रकार संघटना ही केवळ पत्रकारांचे प्रश्न मांडण्यासाठी नाही तर आहेच, पण त्याही पलीकडे जाऊन समाजातील वेगवेगळ्या घटकांना मदत करण्यासाठी भावना सुद्धा या पत्रकार संघाने कायम जोपासलेली आहे. महाडला जेव्हा आपत्ती आली, त्या आपत्तीमध्ये सुद्धा शिंदे आणि त्यांच्या सगळ्या टीमनी त्या ठिकाणच्या आपत्तीग्रस्तांना मदत करण्याची भूमिका घेतली अनेक वेगवेगळ्या ठिकाणी. आज सुद्धा नवीन वर्षाच्या निमित्ताने आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी आपण रक्तदान शिबिर राज्यभर आयोजित केलं होतं आणि त्या दिवशी जवळपास 1600 बॅग रक्त संकलित करून एक विक्रम स्थापित केला होता. त्यामध्ये ठाणे विभाग आघाडीवर होता मी सांगितलं पाहिजे. आणि म्हणून समाजातले प्रश्न मांडत असताना, समाजातल्या प्रश्नांना आपण वाचा फोडत असताना आपल्याही आरोग्याकडं, आपल्याही स्वास्थ्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण आपण समाजाचे प्रश्न मांडत असताना ते आपले प्रश्न आहेत या तळमळीतनं मांडतो. म्हणून या विभागातील सर्व पत्रकारांची आरोग्य तपासणी आणि रक्त या ठिकाणी पत्रकारांना आरोग्याच्या काही समस्या निर्माण झाल्या तर त्याचा उपचार मिळण्यासाठी आरोग्य हेल्थ कार्ड या ठिकाणी या संघटनेच्या वतीनं आपण देत आहोत. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावले. शक्य खरं तर मला या कार्यक्रमाला येणं आवडलं असतं, मात्र ते शक्य होत नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना, नितीन शिंदे आणि सगळ्या त्यांच्या टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या शुभेच्छा देतो. खरं म्हणजे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे जे संस्थापक अध्यक्ष श्री वसंत मुंडे ते माझे जवळचे मित्र आहेत. नेहमी आमचा संवाद होत असतो. मागच्याच महिन्यात एका कार्यक्रमात आम्ही भेटलो होतो. त्यांचा आज वाढदिवस आहे. दुसरे श्री विश्वासराव आरोटे यांचाही वाढदिवस आहे. तर या दोघांनाही मी वाढदिवसाच्या सुद्धा शुभेच्छा देतो. खरं म्हणजे पत्रकार संघटनेचा हा कार्यक्रम असल्यामुळे पत्रकारांच्या थोडा पत्रकारितेचा थोडासा
लक्ष देत नाही, तरीही त्यांचं काम नेटाने चालू असतं. सर्वांचंच कौतुक करावं तेवढं थोडं. एवढंच मी बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करणारे माझे ज्ञानवंत, बुद्धिवंत, ज्ञानाचे तुषार येणारे सर्व पत्रकार बांधव, खरं तर वाढदिवसानिमित्ताने आमच्या राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष, दैनिक नवसत्ताचे संपादक म्हणून मराठवाड्याची ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते वसंतराव मुंडे साहेब यांचाही आज वाढदिवस आणि माझ्या देखील आज मी वयाच्या 40व्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी येण्याचं भाग्य मला प्राप्त झालं. खरं तर वाढदिवस साजरा करत असताना या गोष्टीला माझा नेहमी विरोध राहिलेला आहे. वाढदिवस साजरा करणं म्हणजे मी 39 वर्ष कधीही वाढदिवस कधीही साजरा केला नाही, कधीही गुच्छ घेतला नाही. त्याचं कारण असं होतं का मी विचार करायचं का आपण मागच्या वर्षी काय केलं, आपल्या आयुष्यातील एक वर्ष कमी होतंय, आपण या समाजासाठी काय करतोय. आत्ताच ज्येष्ठ पत्रकार यांनी सांगितलं, पत्रकारांसाठी पत्रकार धावपळीच्या युगामध्ये एवढे पुढं पळत असतो, पण स्वतः
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.